तो निर्गुण निराकार चैतन्याचा वारा आधार सकळांचा मायेचा निवारा विश्वाचा सात वारा तुझ्या मालकीचा दास मी भोळा फक्त भोई पालखीचा माझ्या लडीवाळ शब्दांच्या घुटमळती ओळी तुझी कारुण्याच्या चांदण्यांनी भरलेली झोळी दक्षिणा बंधु कृपा सिंधु दया सागरा गंध तुचि रंग तुचि धरती अंबरा संकटात बढ़ दे पाठिशी उभी राही रख रख त्या उन्हातली सावली माउली माझी स्वामी समर्थमा